विचार करा, एक दीडशे वर्ष जुना वसाहतवादी काळातला कायदा आजच्या एकविसाव्या शतकात आपल्या वैयक्तिक स्वातंत्र्याची व्याख्या ठरवू शकतो का? आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. चला, भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या कलम तीनशे सत्याहत्तर वरील त्या ऐतिहासिक निकालामागील कायदेशीर तर्क आणि विचार प्रक्रिया उलगडून पाहूया. इतिहासाने त्यांची माफी मागायला हवी. वा! न्यायमूर्ती मल्होत्रा यांचे हे शब्द फक्त कायदेशीर वाक्य नाहीत, नाही, हे शतकानुशतके झालेल्या अन्यायाची एक जाहीर कबुली आहे. आणि खरं सांगायचं तर हेच या खटल्याचं खरं हृदय आहे. याच भावनेने आपण या विश्लेषणात पुढे जाऊया.
तर आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? अगदी सोपं आहे. आपण सुरुवात करूया या कायद्याच्या इतिहासापासून. मग पाहूया की हा जुना कायदा आपल्या आधुनिक संविधानाच्या कसोटीवर कसा टिकतो. त्यानंतर आपण न्यायालयाच्या विचारांची पद्धत समजून घेऊ, त्यांनी वापरलेली त्रिसूत्री चाचणी बघू आणि शेवटी पोचू त्या अंतिम निकालावर ज्याने इतिहास घडवला.
ठीक आहे, तर सगळ्यात आधी बोलूया या कायद्याबद्दल. कलम तीनशे सत्याहत्तर हे निसर्गक्रमाविरुद्ध लैंगिक संबंधांना गुन्हा ठरवतं. आता ही निसर्गक्रमाविरुद्ध म्हणजे काय, याची भाषा इतकी अस्पष्ट आणि जुनी आहे. पण याचा खरा परिणाम काय होता? म्हणजे हा कायदा फक्त पुस्तकात होता का? अजिबात नाही. उलट हा एक शस्त्र बनला होता, लोकांना घाबरवण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी आणि त्यांचं शोषण करण्यासाठी.
ही फक्त काही वर्ष किंवा तारखा नाहीत, हा एका मोठ्या लढ्याचा इतिहास आहे. आणि गंमत बघा, ज्या देशाने हा कायदा आपल्यावर लादला त्या इंग्लंडने स्वतः तो कधीच बदलला. पण भारतात विशेषतः दोन हजार तेराच्या सुरेश कौशल निकालाने या कायद्याला पुन्हा जिवंत केलं. आणि ह्याच निकालाने एक प्रकारे ती ठिणगी टाकली ज्यातून Navtej Johar खटल्याचा जन्म झाला.
तर मुद्दा काय होता? हा फक्त कायद्याच्या कलमांचा खेळ नव्हता, नाही, ही होती दोन युगांची टक्कर. एका बाजूला होता वसाहतवादी भूतकाळ, ज्याची सावली अजूनही आपल्यावर होती, आणि दुसऱ्या बाजूला होतं स्वतंत्र भारताचं भविष्य, जे स्वातंत्र्य, समानता आणि प्रतिष्ठेचं वचन देणारं आपलं संविधान आहे. तर कोर्टात नक्की काय युक्तिवाद झाले? एका बाजूला याचिकाकर्ते म्हणत होते की हा कायदा आमच्या जगण्याच्या, आमच्या गोपनीयतेच्या, आमच्या सन्मानाच्या मूलभूत हक्कांवरचा थेट हल्ला आहे. तर दुसरी बाजू काय म्हणत होती? त्यांचं म्हणणं होतं की हा कायदा जुना असला तरी तो घटनात्मक आहे आणि तो बदलण्याचा अधिकार कोर्टाला नाही, तर संसदेला आहे.
आधीच्या सुरेश कौशल निकालात एक शब्द वापरला गेला होता, अत्यल्प भाग. पण जरा विचार करा, अत्यल्प भाग म्हणजे काय? हक्क हे बहुमतावर ठरतात का? जर एखादा गट लहान असेल तर त्यांचे मूलभूत हक्क कमी महत्त्वाचे ठरतात का? आणि याच प्रश्नाला Navtej Johar निकालाने सडेतोड उत्तर दिलं, नाही, हक्क हे हक्क असतात, मग ते एका व्यक्तीचे असोत किंवा करोडो लोकांचे.
बरं, आता कलम तीनशे सत्याहत्तर बरोबर आहे की चूक हे ठरवण्याआधी कोर्टाने एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट केली. त्यांनी आधी आपली विचार करण्याची चौकट म्हणजे एक फ्रेमवर्क तयार केलं.
त्यांनी दोन मूलभूत सिद्धांतांना समोर ठेवलं आणि खरं सांगायचं तर हे दोन सिद्धांतच या संपूर्ण निकालाचा पाया आहेत.
पहिलं होतं परिवर्तनवादी संविधानवाद. म्हणजे काय? तर आपलं संविधान हे काही दगडात कोरलेली गोष्ट नाहीये. ते एक जिवंत, श्वास घेणारं डॉक्युमेंट आहे, एक दिशादर्शक यंत्र आहे, जे समाजाला सतत एका चांगल्या, अधिक न्यायपूर्ण दिशेनं घेऊन जाण्यासाठी बनवलं गेलं आहे.
ही जिवंत संविधान किंवा लिव्हिंग कॉन्स्टिट्यूशन ही कल्पना खूप महत्वाची आहे, कारण यामुळेच कोर्टाला हे अधिकार मिळतात की ते जुन्या, कालबाह्य झालेल्या कायद्यांना आजच्या मूल्यांच्या चष्म्यातून पाहू शकतं, भूतकाळाला वर्तमानाच्या कसोटीवर घासून बघू शकतं.
आणि दुसरं तितकंच महत्वाचं शस्त्र होतं घटनात्मक नैतिकता. आणि हा खरंच एक खूप धाडसी विचार होता. कोर्ट इथे काय म्हणत होतं? ते म्हणत होते की समाजात काय बरोबर आणि काय चूक याबद्दल लोकांची मतं बदलत राहतात, पण आमची पहिली आणि शेवटची बांधिलकी ही संविधानाने दिलेल्या मूल्यांशी आहे, लोकांच्या मतांशी नाही.
म्हणजे बघा, एका बाजूला आहे सार्वजनिक नैतिकता, म्हणजे जे बहुसंख्य लोकांना वाटतं, आणि दुसऱ्या बाजूला आहे घटनात्मक नैतिकता, म्हणजे जी मूल्य आपल्या संविधानाच्या हृदयात आहेत. कोर्टाने स्पष्ट केलं की जेव्हा या दोन्हींमध्ये संघर्ष होईल, तेव्हा विजय नेहमी घटनात्मक नैतिकतेचाच होईल, कारण तीच अल्पसंख्यकांना बहुसंख्यकांच्या हुकुमशाहीपासून वाचवते.
तर हे दोन सिद्धांत हाताशी घेऊन कोर्टाने कलम तीनशे सत्याहत्तरला एका अग्निपरीक्षेला सामोरं केलं. ह्या परीक्षेला म्हणतात त्रिसूत्री चाचणी किंवा गोल्डन ट्रँगल टेस्ट. यात होते तीन महत्वाचे अडथळे, कलम एकवीस, कलम चौदा आणि कलम एकोणीस. पाहूया कलम तीनशे सत्याहत्तर ही परीक्षा पास करतं की नाही.
तर ही त्रिसूत्री चाचणी काय आहे? पहिली पायरी कलम एकवीस, म्हणजे जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क. दुसरी पायरी कलम चौदा, म्हणजे समानतेचा हक्क आणि तिसरी पायरी कलम एकोणीस, म्हणजेच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क. चला, एक एक करून बघूया. सगळ्यात आधी कलम एकवीस. हा फक्त जगण्याचा हक्क नाही, तर सन्मानाने जगण्याचा हक्क आहे. कोर्टाने म्हटलं की लैंगिक प्रवृत्ती हा व्यक्तीच्या ओळखीचा एक अविभाज्य भाग आहे आणि जेव्हा तुम्ही त्या ओळखीलाच गुन्हा ठरवता, तेव्हा तुम्ही फक्त त्यांच्या स्वातंत्र्यावर नाही, तर त्यांच्या अस्तित्वावरच घाला घालता. तुम्ही त्यांच्या गोपनीयतेचा, त्यांच्या स्वायत्ततेचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्या आत्मसन्मानाचा अपमान करता.
आणि इथे कोर्टाने एक खूप सुंदर उपमा वापरली. त्यांनी म्हटलं की विज्ञानाने हे सिद्ध केलंय की लैंगिक प्रवृत्ती ही नैसर्गिक असते. तिला बदलण्याचा प्रयत्न करणं म्हणजे एखाद्या अवयवाला असं काम करायला लावण्यासारखं आहे ज्यासाठी तो बनलेलाच नाही. म्हणजे कोर्टाने पूर्वाग्रहांना बाजूला सारून थेट विज्ञानाची कास धरली.
आता येऊया कलम चौदाकडे, म्हणजे समानतेच्या हक्काकडे. कायद्यासमोर सगळे समान असायला हवेत, पण कोर्टाला असं दिसलं की निसर्गक्रमाविरुद्ध ही जी व्याख्या आहे ती खूपच अस्पष्ट आणि मनमानी आहे. या कायद्याचा वापर सरळ सरळ एल जी बी टी समुदायाला लक्ष्य करण्यासाठी होत होता. त्यामुळे हा कायदा समानतेच्या कसोटीवर पूर्णपणे नापास झाला. त्याला उघडपणे मनमानी किंवा मॅनिफेस्टली आर्बिट्ररी असं ठरवण्यात आलं.
आणि तिसरी कसोटी, कलम एकोणीस, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. आता विचार करा, जर तुमची ओळखच गुन्हा असेल तर तुम्ही ती व्यक्त कशी करणार? हा कायदा लोकांवर एक अदृश्य भीती लादत होता, स्वतःची ओळख लपवून जगण्याची सक्ती करत होता. यालाच चिलिंग इफेक्ट म्हणतात आणि हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं थेट उल्लंघन होतं.
तर कलम एकवीस, चौदा, एकोणीस या तिन्ही कसोट्यांवर कलम तीनशे सत्याहत्तर सपशेल नापास झालं. आणि मग तो क्षण आला, तो अंतिम निर्णय ज्याची अनेक जण अनेक पिढ्या वाट पाहत होत्या.
एक युक्तिवाद असा केला जात होता की गेल्या दीडशे वर्षात या कलमाखाली फार कमी खटले दाखल झालेत, म्हणजे हा कायदा तसा निरुपद्रवीच आहे. पण खरंच तसं होतं का? कोर्टाने हा युक्तिवाद पूर्णपणे फेटाळून लावला. त्यांनी म्हटलं की या कायद्याचा खरा धोका त्याच्या वापरात नाही, तर त्याच्या अस्तित्वात आहे. तो लोकांना त्रास देण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी, त्यांचं शोषण करण्यासाठी एक हत्यार म्हणून वापरला जातोय. त्याचा चिलिंग इफेक्ट हा खटल्यांच्या संख्येपेक्षा खूप मोठा आणि भयानक आहे.
आणि म्हणून कोर्टाने अंतिम निकाल दिला. कलम तीनशे सत्याहत्तर जोपर्यंत ते प्रौढ व्यक्तींमधील खाजगी आणि संमतीने असलेल्या संबंधांना गुन्हा ठरवतं, तोपर्यंत ते घटनाबाह्य आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर एकशे अठ्ठावन्न वर्ष जुन्या अन्यायाचा अंत झाला.
तर या सगळ्यातून आपण काय शिकलो? एक, घटनात्मक नैतिकता ही सामाजिक नैतिकतेपेक्षा नेहमीच वरचढ राहील. दोन, लैंगिक प्रवृत्ती ही नैसर्गिक आहे. तीन, प्रतिष्ठा, गोपनीयता आणि स्वायत्तता हेच आपल्या मूलभूत हक्कांचं सार आहे. आणि चार, आपलं संविधान हे सतत विकसित होणार आहे. या निकालाने फक्त एक कायदाच नाही बदलला, तर आपल्या स्वातंत्र्याच्या कल्पनेला अधिक व्यापक केलं आहे.
पण जाता जाता एक प्रश्न. कोर्टाने कायद्याच्या पुस्तकातील एक कलम बदललं, पण समाजाच्या मनातील कलंक पुसण्यासाठी काय करावं लागेल? कायदेशीर लढाई तर जिंकली, पण सामाजिक स्वीकृतीची लढाई अजून बाकी आहे. आणि कदाचित खरं